MALEGAON तालुक्यातील देवघट गावात आपल्या भारत देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला आहे. जिल्हा परिषद शाळेतून विद्यार्थी व विद्यार्थिनींनी ढोल वाजवत गावातून प्रभात फेरी काढून गावात देशभक्तिमय वातावरण तयार केले होते. प्रथम गावातील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या आवारात सोसायटीचे सदस्य प्रवीण पगार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर ग्रामपंचायत आवारात ग्रामपंचायत सदस्य अमोल देवरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कारगिल युद्धात शहीद जवान एकनाथ खैरनार यांच्या स्मारकाजवळ गावातील सैनिक मेघश्याम भामरे यांच्याकडून मानवंदना देऊन ध्वजारोहण करण्यात आले. तेथून गावातील सगळे देशभक्त जिल्हा परिषद शाळेच्या आवारात आले. जिल्हा परिषद शाळेच्या आवारातील ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विलास पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शाळेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक जयवंत जाधव गुरुजी हे होते. शाळेच्या आवारात शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय सुरेख अशी कवायत सादर केली. देशाच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी गावातील सगळे देशभक्त.